हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि तुम्हाला तसं तर माहीतच आहे की आरोहीचा आहे बर्थडे. तर आरोहीच्या बर्थडे सेलिब्रेशनसाठी आम्ही जात आहोत बाहेर. तर बाहेर कुठे, तर जेवायला जातोय हॉटेलमध्ये. कुठल्या हॉटेलमध्ये काय काही माहीत नाही. काय झालं काहीच माहीत नाही, कारण त्यांनी आम्हाला सांगितलं नाही, त्याच्यामुळे आम्ही पण तुम्हाला सांगू शकत नाही की आम्ही कुठे चाललो ते, है ना, बरोबर?
गाडीमध्येच सांगू शकता.
तर आरोहीने घातलाय हा ड्रेस.
मम्मा,
तर ठीक आहे.
पाचनावरच सांगू शकतात.
तर माझे केस लईच घाण दिसायले.
आम्ही
तू नाही रे बाळा, तुझे केस लईच बारीक झाले, अतिच बारीक झाले. पण ठीक आहे, वाढतील ते. आणि ओवाळून वगैरे घेतलं त्यांनी आरोहीला मगाशीच, कारण तो शूट नाही केलं. झालं असं की तन्मयला पकडायला सांगितलं आणि ते शूटच नाही झालं, त्याच्यामुळे ते नाही झालेलं. तर मॅडम तयार झाली आहे, फुल रेडी, ठीक आहे. आणि आम्ही हातरून वगैरे टाकून चाललो आहे, कारण यायला उशीर होणार आहे. आता वाजलेत आम्हाला 10:30, कारण हां उद्या शाळा पण आहे, साईडला बस नाही इकडं.
उद्या स्कूल पण आहे माझं.
तर उद्या शाळा पण आहे आणि आता 10:30 वाजलेत.
आणि बघ ऐक,
आणि झालं असं की यांची मीटिंग असल्यामुळे ह्यांना उशीर झाला यायला. आमचं जायचं 9 वाजता ठरलं होतं, पण यांची मीटिंग असल्यामुळे यांना उशीर झाला यायला. त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे आता. तर हातरून वगैरे टाकून झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. आल्यावर फक्त झोपायचं आहे. आणि म्हटलं की चला काय असलं खानशी हा हा करतो.
एवढं मम्मा, एवढंस आत बघ.
आज मी असं विचार करते की आज डिलक्सला न जाता दुसरीकडे कुठेतरी जावं, कारण आज खूप म्हणजे असं बड्डे तर आरोहीच आहे म्हणा. आरोही डिसाईड करणार कुठे जायचं. कुठे जायचं आरोही? हो जेवायला जायचं आहे का, पण कुठल्या हॉटेलमध्ये जायचं? डिलक्सला जायचं की दुसऱ्या हॉटेलमध्ये जायचं?
दिले. बघ मम्मा, हॉटेलला गेल्या उद्या शाळा आहे, मग उद्या टिफिनला काय देणार?
आणि तन्मयी हा ड्रेस घातला आणि तनिष्काने काय घातलं दाखवतो तुम्हाला.
थांब. सारखं हेच घालते.
तर हे बघा, हे घातलंय तनिष्काने, जीन्स आणि टॉप.
माझं बघा ना, लांबून लांबून बघा माझं.
हा
आणि मी स्वतः आयलाइनर लावलंय. मम्मा, दीदी स्वतः सारखं का घालते जातानी?
हा, आणि आरोहीने हा घातलेला आहे. तर आता आम्ही त्यांचीच वाट बघतोय. बाकी किचन वगैरे आवरून झालं, थोडीशी भांडी होते ते पण घासून वगैरे घेतले आणि सगळं आवरून परत मग मी माझं आवरले. तरी मला केस विंचरायचे बाकी आहेत अजून, मी केस विंचरलेले नाही आहेत. तर आल्याच्या नंतर दुसरे काही काम नाही आहे म्हणा, पण नाही काय काम आता आल्यावर फक्त एक दोन फोटो काढेल आल्यावर आणि 2-3 रील्स बनवेल, मग झालं. आणि हे बघा यार काय ड्रेसला साडीसारखं केलं, आई पण करते.
तर चला बघूया आज आरोहीचं बर्थडेचं सेलिब्रेशन आम्ही कसं कसं करतोय, काय काय करतोय, ते कुठल्या हॉटेलमध्ये जातोय, काय ते तुम्हाला माहीत पडेलच. ब्लॉग काही खूप मोठा नसणार आहे, छोटासाच असणार आहे, पण त्याच्यामध्येच तुम्हाला माहीत पडेल की बाबा बर्थडे सेलिब्रेशन आम्ही आरोहीचा कसं केला, काय केला. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर लाईक सुद्धा नक्की करा आणि आरोहीला बर्थडे विश करायला अजिबात विसरू नका तुमचे. तर फायनली हे आलेले आहेत आणि आम्ही गाडीत बसलो आता. तर चाललो आम्ही हॉटेलमध्ये आणि बराच वेळ झाला आम्ही तयार वगैरे होऊन बसलो होतो यांची वाट बघत. यांची वाट बघता बघता मी भांडे पण घासले, थोडेसेच होते चहाचे भांडे, तर ते पण घासले. परत किचन क्लीन करून घेतलं. किचन क्लीन म्हणजे काय स्वयंपाक केला नव्हता, पण ते थोडंसं जेवढं भांडे घासलं थोडंसं झालं होतं घाण, थोडंसं स्वच्छ वगैरे करून घेतलं. मग माझं आवरलं, मुलांचं सगळं आवरलं, बसलेलो आम्ही बिग बॉस बघत बघत.
हातरून टाकलं.
हातरून पण टाकलं, झाडू वगैरे मारून हातरून टाकलं, सगळं झालं, तरी साहेबांचा पत्ता नव्हता. नंतर मग बिग बॉस बघत वगैरे बसलो आणि तेवढ्यात मग ते बिग बॉस पण संपलं. म्हटलं बरं झालं बिग बॉस संपल्यावर हे आले ते. मग परत हे आत्ता आले, खाली आल्यावर परत फोन केला, मग आम्ही खाली आलो आणि निघालो. केस वगैरे विंचरले नव्हते, यांचा फोन आल्यापासून परत मी केस विंचरले. तर अरे मॅडम बर्थडे गर्ल कुठे आहे? इथे. अरे खुश आहे कारण तिचा बर्थडे आज. आणि चालेल, मी घरी बर्थडे कधीच करत नाही. कसं झालं, कधीपासून करत नाही सांगू तुम्हाला. तनिष्काचा पहिला बर्थडे मोठा केला, दुसरा बर्थडे जास्तच मोठा केला आणि त्याच्यामध्ये झालं, हां गावचे वगैरे सगळे झालेले, आई बहिणी वगैरे सगळे आलेले. आणि तिसरा है ना, दुसराच ना, तिसरा पण मोठा केलेला. तिसरा पण बर्थडे अति मोठा केला. आणि होतं असं की त्याच्यामध्ये भरपूर असं भरपूर जणांना येतात, आपण बोलवतो म्हणून बोलवणं वगैरे असतं. आणि त्याच्यामध्ये कसं होतं माहिती आहे, मला माझ्याकडे लक्ष द्यायलाच टाइम भेटत नाही. <laughs> एक तिसऱ्या बर्थडेला तर मी साडीसुद्धा घातली नव्हती, मी अशीच होती, एवढं काम काम काम. म्हणून मग तेव्हापासून मी ठरवलं की नाही, घरात बर्थडे करणारच नाही, बर्थडे बाहेरच करायचा. तेव्हापासून बिलकुल बर्थडे मी घरात कोणाचाच करत नाही. तर मी तेवढा पहिला बर्थडे केला, घरात नाही केला.
ओय,
आरोहीचा पहिला बर्थडे झाला, घरात नाही केला. आम्ही असंच बाहेर बर्थडेला जातो आणि आम्हाला हेच परवडतं.
कसला ब्रेक मारला.
होय, बाहेर जाणं, खाऊन पिऊन येणं, थोडंसं फिरणं, मस्तपैकी हेच परवडतं. कारण घरामध्ये खूप पसारा तर होतच होता, पण होतच होतं, पण आपले पण हाल होतात त्याच्यामध्ये. आणि विशेष म्हणजे मला ते घरात नाही आवडत बर्थडे करायला, बाहेर गेलेलंच परवडतं. होय तन्मय, तुला कसं वाटतं? आरोही, तुला कसं वाटतं, तुझा बर्थडे घरी करायला पाहिजे होता का मोठा? हा,
मम्मा, लहानपणी आरुषा Birthday घरी करताय.
जाऊ दे, तू मोठी झाली ना मग करू पुढच्या वर्षी.
मम्मा, आरुषा लहान लहान ते.
हा, नाही करत आम्ही बर्थडे. मी म्हणजे पहिलं करायचं आरोही तनिष्काच्या वेळी, तनिष्का पहिलीच होती आणि खूप लाड झाले तनिष्काचे, खूप अति. एक ड्रेस म्हटलं की तिला चार चार ड्रेस असायचे. एक ड्रेस घ्यायला जायचं पण चार नाही, चारच्या ऐवजी पाच म्हटलं तरी हरकत नाही, एवढे ड्रेस तिला घेऊन यायचं. आता कसं तिघांचं पण बघायला लागतं आणि बर्थडे म्हणजे विशेष कसं आणि कसं तिथं बिल्डिंगमध्ये जास्त मुलं वगैरे पण नाही, काय नाही, आणि म्हणून मग ते टाळतेच मी सहसा बड्डे करायचा. नाहीच आपला नीट बड्डे असला की नीट बाहेर जायचं, मुलांना काय खायचंय खाऊ घालायचं, पिऊ घालायचं, मस्तपैकी घरी यायचं आणि झोपायचं, आराम करायचं तन्मय.
एकदा
तर आज छोटंसं असं आरोहीच्या बर्थडेचं सेलिब्रेशन आम्ही हॉटेलमध्ये जाऊन जेवून फेवून खाऊन मस्तपैकी घरी येऊन झोपणार, असंच करणार आहेत. हाय आरोही, तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मान्य आहे मुलांचं असतं की बाबा हे ते, पण बिल्डिंगमध्ये ओळखीचे तेवढे मुलं तरी पाहिजे. आणि मी कसं सहसा जास्त कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये नसते, जेवढे मोजके आहेत तेवढ्यांचंच. आणि त्याच्यामुळे मग वाटतं की मुलं जास्त असले काय असलं तर ती गोष्ट वेगळी, पण इथे नाही तसं काय. त्याच्यामुळे ठीक आहे, बाहेर परवडतं. आणि परवडतं म्हणण्यापैकी बरं आहे बाहेर केलेलंच असं.
माहिती का?
हा.
त्या घरात आरिसा घरात बर्थडे केलता, पूर्ण राडा झालता.
राडाचं नाही, राडाचं नाही रे बाबा, पण लहान मुलं तरी कुठे आपल्या बिल्डिंगमध्ये एवढी असे ओळखीचे वगैरे नाही. आणि कोण सपना एक आहे, ते आंटी एक आहे, आणि ह्या दोघीच फ्लोअरवर तर विचार करायला गेलं तर आंटी आणि सपना ह्या दोघींशिवाय आणि असे अजून एक दोन घरं बस, ह्याच्या व्यतिरिक्त कोण नाही एवढं. मी जास्त कोणाशी कॉन्टॅक्टमध्ये नसतेच, मी माझ्यातच असते असं आहे की नाही तन्मय?
हात सोडून आता बॅलन्स.
पडशील ना तन्मय समोर, एकदा कसं पडलेलंच लागलेलं.
ते आता लई लांब गेली बघ.
लय लांब गेली बात. चला आता लांब बात लांब गेली, हॉटेल जवळ येईल. ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
जाम.
आम्ही इकडे आता तर बसलो आम्ही वेटिंगसाठी, कारण आतमध्ये थोडीशी गर्दी वगैरे आहे. तर नंबर लावला, तर नंबर कधी येतो ते बघूया, कारण गाडी आणि पार्किंगला वगैरे लावली आणि बसलो. तर मी इकडे बसले, त्यांनी इकडे बसले, तन्मय तिकडे बसलाय आणि तनिष्का आणि आरोही तिकडे बसले. तर हवा एवढी सुटली आहे ना की बरं वाटतंय घरामध्ये कधी कधी. हा
गाडी चालू.
देतील ना ते. आणि तनिष्का जी आहे ना ती बसली इकडे. मॅडम तनिष्का, तनिष्का इकडे बसली आहे. हा?
केस नीट नाही उडायला.
केस हवा चालली सुटली म्हटलं उडणारच ना.
परत दाखवा.
थोडे हवा सुटले ना की केस पण असे भरभर भरभर उडायले, विंचरून काय फायदाच नाही, सगळे विस्कटूनच जातात. आणि आमची आरोही darling, darling Aarohi, happy birthday princess.
Thank
तर आम्ही आता आलोत आतमध्ये आणि फायनली बराच वेळ बाहेर बसलो. बाहेर बसून बसून परत आम्ही आतमध्ये आलो. तनिष्का इकडे बसले, तन्मय, आरोही आणि ते समोर बसले. तर आता आज बघूया काय ऑर्डर करायचं. गेल्या वेळी जेव्हा मी ऑर्डर केलं होतं ना, त्याला बिलकुल चव नव्हते आणि खाऊन वगैरे झाल्यावर आम्हाला असं वाटलं होतं की अरे, म्हणजे फुकट बिल भरल्यासारखं झालं होतं, कारण ते जे मागवलं होतं ना आम्ही त्याला चवच नव्हते बिलकुल. आणि तोंडावर पिंपल्स आले ते बघ, पिंपल्स आले. तनिष्का बसले इकडे, तन्मय इकडे बसलाय, आरोही इकडे बसले आणि हे ऑर्डर देत आहेत. आज बघूया, काहीतरी स्पायसी असं मागवायचंय. बॉटल तिकडे ठेव ना तन्मय. त्यांना त्यांना बोलली, ह्यावेळेस मागवलं ना तर जरा तिखट मागवा, ना तर गेल्या वेळेस सारखं पुळचट आला तर जेवणारच नाही. गेल्या वेळी तनिष्का नव्हती. आम्ही जेव्हा हॉटेलमध्ये जेवायला आलेलो त्यावेळी तनिष्का गावी होती, त्याच्यामुळे तिला माहीतच नाही गेल्या वेळी काय झालं आमच्या. आम्ही नवीन आयटम मागवला, आम्हाला माहीतच नाही तो कसा आहे काय. फुकट फिजूल जेवल्यासारखं, म्हणजे असंच व्यर्थ गेल्यासारखं झालं मागच्या वेळेस आमचं. आता आज बघूया, आज ह्यांनी हे मागवणार आहेत बटर चिकन ना, तेच का? बटर चिकन मागवणार आहेत हे. बघूया आता कसं निघतंय ते. हसू येतं. आम्ही त्याच हॉटेलमध्ये आलो. झालं असं की आम्हाला दुसऱ्या हॉटेलमध्ये जायचं होतं, पण मासे आम्ही कधी कुठल्या हॉटेलमध्ये खाल्ले तेच आठवत नाही. आणि विशेष म्हणजे आम्ही कधी मासे खातच नाही, त्याच्यामुळे हे बोलले की पुढच्या महिन्यामध्ये आपण जाऊया पुढे, म्हणजे नेक्स्ट टाइम जेव्हा आपण जेवायला जाऊ तेव्हा मासे खायला जाऊ, जिथे भेटतील चांगले तिथे. कारण ह्यांना पण माहीत नव्हतं की मासे कुठे चांगले भेटतात ते, कारण हे पण कधी खात नाही. आणि पुढच्या महिन्यात ह्यांचा पण बर्थडे, मग त्यावेळी बोलले की आपण पुढच्या महिन्यामध्ये जाऊया मासे खायला, त्यावेळी आपण डिलेक्समध्ये जाऊया. म्हणून आम्ही मग इकडे तिकडे जाण्यापेक्षा डिलेक्समध्ये चालू. आणि मुलांना इथे पकोडा खायचा असतो आणि स्पेशल आरोहीचा Birthday, त्याच्यामुळे आरोहीला खायचा आहे. ओके, चल ऑर्डर येईल आता.
म्हणून त्याच्याबरोबर सफर होतं. तेवढं दिसत नाही काय. जेवण वगैरे झालं आणि आता जेवण झालं तर आईस्क्रीम मागवलं मी. तर आता फालुदा वगैरे मागवलं, ह्यांना कस्टर्ड वगैरे मागवलं पोरांना, कारण ते आईस्क्रीम खात नाहीत, फालुदा पण खात नाही, काहीच नाही. आणि सीताफळ विथ क्रीम आता सीझन नसल्यामुळे सीताफळाचं ते काही तर भेटणार नाही, त्याच्यामुळे ते कॅन्सल आहे, ते भेटतच नाही. आणि तनिष्काचं काय चाललंय बघ. डोळे बनवते डोळे.
हो, मी पण दाखवतो. हो डोळे.
हिचं बघून हे करायला दोन.
आली.
पोट भरलं का? पोट भरलं?
खूप जास्त. आता गेलं की कपडे काढले की.
तर आता हॉटेलमधून निघालो घरी जायला. आणि आता किती वाजलेत तुम्हाला सांगू? 1 वाजलाय, बरोबर 1 वाजले. आणि घरी जाईपर्यंत म्हणजे 1:30 वाजतील आम्हाला घरी जाईपर्यंत. तर एवढा उशीर होता कधी पण म्हणजे बाहेर जेवायला आले की, कारण यांना काम असल्यामुळे ही उशिरा येतात आणि त्याच्यामुळे मग घरी जायला एवढा उशीर होत आहे.
या ना.
ह्यांच्यामुळेच उशीर होता आणि पोरांची मस्ती चालू आहे इकडे गाडीत. गप बस ना तन्मय.
हॅलो फ्रेंड्स, कैसे हो?
हो का?
अच्छी लगी तो ये सीधी झोपली.
हा. तनू.
देखो दीदी से.
तनिष्का झोपली असेल, कारण तिला सकाळी किती लवकर उठली होती, 6 वाजता उठलेली आहे. त्याच्यानंतर दुपारी झोप म्हणलं होतं तिला शाळेतून आल्यावर, पण ती झोपली नाही. किती वेळा तिला म्हणलं झोप झोप झोप, झोपली नाही. आणि आता शेवटी तिला आता झोप लागली असेल. पण नशीब आम्ही हातरून वगैरे टाकून आलेलो आहोत. घरी गेल्याच्या नंतर काही काम नाही, झोपायचंच आहे. तर 1 वाजलाय आणि खरंच होतं म्हणजे बाहेर गेलं की हाच टाइम होतो, पण असं होतं काय. हेच आले आमचे साहेब उशिरा. आता ह्यांना पण ते मीटिंग मध्ये बसलेले होते. मीटिंगला जायचं म्हणून गेले. मला बोलले 9 वाजता जाऊया, 9 वाजतील. मग आले 10:30 वाजता. आता आम्ही घरी आलोत आणि घरी आल्याच्या नंतर आम्हाला बरोबर 1:45 वाजला. तर आता हा ब्लॉग जो आहे तो इथेच थांबवते आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटते. तर चला, आम्ही पण झोपतो, तुम्ही पण झोपा. Good night. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला, बाय बाय. तर अशा पद्धतीने झालं सगळं आरोहीचा Birthday. तर कसं झालं हे नक्कीच सांगा. Okay, bye, good night.